नाव सांग.
नमस्कार मित्रांनो, आज मी गणेश कवडे, आपला जनसेवक पाटोदा. आज या पाटोदा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलीस जे पोलीस यंत्रणा आहे ही नेमकं नागरिकासाठी आहे किंवा नागरिकांच्या नागरिकांना सपोर्ट करण्यासाठी आहे का त्यांना त्रास देण्यासाठी आहे? आज जो बच्चू कडू भाऊ यांनी जे आंदोलन शेतकऱ्याच्या वतीने सहा दिवस अन्नत्याग केला, त्याच शेतकऱ्याला आज पाटोदा तालुक्यामध्ये केवढा मोठा त्रास होत आहे हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला आज इथं लाईव्ह आलेलो आहे. आज जर पाहिलं तुम्ही, हे जे शेतकरी आहेत, कोणतं कोणतं गाव मामा तुमचं?
कारेगाव.
कारेगव्हाणचे हे शेतकरी आहेत. तुम्ही किती जण आहेत कारेगव्हाणचे?
आम्ही चौघ.
आम्ही चौघ जण आहेत.
चौघजण. ह्या चौघांनी मिळून काष्टीहून दूध पालन करण्यासाठी आपल्या व्यवसाय शेतकऱ्यांना जो व्यवसाय करण्यासाठी दूध पालन करण्यासाठी गाया घेतल्या आणि एका आयशर कॅन्टरमध्ये ते गाया घेऊन जात असताना त्यात जवळजवळ किती गाया सगळ्या?
आठ.
आठ गाया आहेत. तर आठ गाया जर तुम्ही पाहिलं, या तिकडे तुम्ही शेतकरी आहेत ना,
या या पासष्ट ना साठ ना घेतले
पासष्ट न साठ न
पासष्ट हजार रुपयाला साठ हजार रुपयाला ह्यांनी आपला दूध
सत्तर ना
एक एक
पालन करण्यासाठी कारेगव्हाण घे येथे घेऊन जाऊन व्यवसाय करण्यासाठी ह्या गाया चाललेल्या होत्या.
खंदारे
अचानकपणे कुणीतरी त्यांच्याबद्दल गैरसमज करून पोलिसांमध्ये हा टेम्पो आडिला आणि टेम्पो आडून आज त्यांना पोलीस स्टेशनमध्ये इथं आणलं. जर आपण पाहिलं याच्या अगोदरही बरेच शेतकऱ्यांना जो त्रास होत आहे, कारण आज पुन्हा पोलिसांनी कायदा असा लावला आहे की एका टेम्पोमध्ये आठ गाया नेता येत नाहीत. पण मित्रांनो, शेतकऱ्याची परिस्थिती जर पाहिली, काष्टीहून जर त्या गाया आणायच्या म्हणलं तर त्याला भाडं जर पाहिलं तर त्या भाड्याची कॉम्बिनेशन करून ह्या शेतकऱ्यांनी भाडं कमी बसावा म्हणून एका टेम्पोमध्ये आठ गाया आणल्या होत्या. परंतु पोलिसांनी त्यांना त्या कायद्याच्या कचाट्यात धरून आज तोच कायदा त्यांच्यावर लावून त्यांनी जी परिस्थिती त्यांच्या विरोधात उभा केलेली आहे ती आपण पाहिली पाहिजे. मित्रांनो, जर आपण पाहिलं, तुम्ही किती गाया तुम्ही सर पोलीस यंत्रणे ह्याने ह्या अर्ध्या तासाच्या आत जर ह्या गाया नाही सोडल्या, आज तुम्ही पाहिलं तर ह्यांना सकाळपासून चारा नाही, पाणी नाही, त्या मुक्या जनावराची हाल, ही गाय ही तर अचानकपणे येली, हिची व्यवस्था नाही.
पाणी
जर ह्या पोलीस यंत्रणेने तात्काळ गाया नाही सोडल्या तर आम्ही पोलीस यंत्रणेच्या विरोधात सर्व सामाजिक कार्य, पत्रकार शेलार आणि सर्व सामाजिक कार्यातले जेवढे लोक आहोत हे आम्ही पोलीस स्टेशनच्या पुढं उपोषणाला बसणार. ही लवकरात लवकर पोलीस यंत्रणेने दखल घ्यावी, नसता याचा जो विनाकारण शेतकऱ्याला त्रास दिल्याबद्दल उद्या जर शेतकरी रस्त्यावर सगळे उतरले तर त्याची त्या त्याला जबाबदार फक्त हे पोलीस पाटोदा पोलीस स्टेशन राहील, याची दखल घ्यावी. नमस्कार. ह्या शेतकऱ्यांनी पाळण्यासाठी गाय चाललेली दोन गाया यांनी घेतल्या.
दोन गाय आणल्या त्या गाभण गाभण येतात गाभण त्यांनी तीन घेतल्यात.
आता तुम्ही किती घेतल्या? आता तीन गाया यांनी घेतल्यात. तुमचं कोणतं गाव?
कारेगाव.
कारेगाव. तुम्ही एका टेम्पोमध्ये ह्या गाया कार भरल्या,
भाडं स भाडा म्हणजे स्वस्त एक गायला दोन गायला भाडा परवडतं का ना तिथून?
किती भाडं आहे टेम्पोला?
टेम्पोला भाडं म, पाच सहा हजार रुपये घेते टेम्पो.
हजार.
पाच सहा हजार रुपये भाडं आहे. तर ते आपल्याला पाचशे रुपये गाय गणित पडावा म्हणून ह्यांनी एका टेम्पोमध्ये आज त्यांनी सहा आठ गाया भरल्या. आणि त्याचाच कायद्याचा कायदा जर तुम्ही पाहिलं तर आज पूर्ण पाटोदा तालुक्यात असेल कितीतरी औंध धंदे चालू आहेत, त्याच्याकडे पोलीस यंत्रणेचं लक्ष नाही किंवा कुठल्या विनाकारण चाललेल्या कायदा जो आहे, जर आपण पाहिलं कायद्याच्या कचाट्यात कितीतरी गुन्हेगार आहेत ते शोधण्याचं मोहीम हे पोलीस करीत नाही, परंतु शेतकऱ्यांना त्रास देण्याचं मोहीम कसं या पोलिसांनी उघडलंय हे आज आपण पाहिलं पाहिजे.
भाड्यामुळे भरल्या ना त्या.
कारण हा नाहक त्रास आहे. बच्चू कडू भाऊ ज्यांनी शेतकऱ्यांचं एवढं मोठं आंदोलन उभा केलं, त्याच पाटोदा तालुक्यात त्याच दिवशी त्यांचं उपोषण सुटलंय आणि त्याच दिवशी आज या शेतकऱ्यांना जवळजवळ इथं पंचवीस शेतकरी माझ्याबरोबर उभा आहेत. एवढाच व्हिडिओ नसून तुम्ही अजून पाहिलं तर
आली प्रेस मीडिया.
त्या.